आज 15 मार्च 2024 शुक्रवार, फाल्गुन मास, शुक्ल पक्ष, तिथी षष्ठी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. PM Suraj portal शुभारंभ, कपिल पाटील यांच्या हस्ते लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड, PPE किटचं वाटप. PM Suraj portal शुभारंभ कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या लाभार्थ्यांशी प्रातिनिधिक स्वरूपात संवाद साधला. यात अहिल्यानगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्यातल्या राळेगण थेरपाळ इथले नवउद्योजक नरेश अवसर यांचा समावेश होता. पंतप्रधानांनी नरेश अवसर यांच्या स्टार्टअप विषयीची माहिती त्यांच्याकडून जाणून घेतली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील उपस्थित होते. सर्वसामान्य माणसाला स्वतःच्या पायावर उभं करून जीवदान देण्याचं काम केंद्र सरकारच्या योजनांनी गेल्या 10 वर्षात करून दाखवलं आहे, असं पाटील यांनी सांगितलं. यावेळी आयुष्यमान कार्ड आणि PPE किटचं वाटप लाभार्थ्यांना करण्यात आलं. RBI कडून दोन बड्या बँकांवर दंडात्मक कारवाई, खातेधारकांवर काय होणार परिणाम? RBI कडून बँक ऑफ इंडिया आणि बंधन बँक या दोन्ही बँकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. काही नियमांचं पालन न केल्यामुळे बँकांवर ही कारवाई करत दंड ठोठवण्यात आल्याचं RBI कडून स्पष्ट करण्यात आलं आहे. उपलब्ध माहितीनुसार RBIनं बँक ऑफ इंडियाला 1.4 कोटी रुपयांचा दंड ठोठवला आहे, तर बंधन बँकवर 29.55 लाख रुपयाची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ठेवीवर व्याजदर, बँकेतील ग्राहक सेवा, कर्जावर व्याजदर यासह क्रेडिट सूचना कंपनी नियम 2006 मधील तरतुदींचं उल्लंघन केल्याप्रकरणी रिझर्व्ह बँकेने कारवाईचं पाऊल उचललं आहे. अटल सेतूवरून बेस्ट बसच्या प्रवासाला सुरुवात. बस क्रमांक काय आणि किती आहेत तिकिटाचे दर? नवी मुंबईला थेट मुख्य मुंबई शहराशी जोडणाऱ्या या अटल सेतू मार्गावरून बेस्टच्या वतीनं प्रवासाची बसची वाहतूक गुरुवारपासून सुरू झाली आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई ते कोकण भवन CBD Belapur अशा मार्गांवर ही बस धावणार आहे. बऱ्याच गोष्टींचा सारासार विचार करत बेस्टने बस क्रमांक S145 ही बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटर ते कोकण भवन CBD अशा संपूर्ण प्रवासासाठी सध्या 225 रुपये इतकं बस भाडं आकारलं जाणार आहे. तर या बस प्रवासासाठी किमान भाडं असणार आहे 50 रुपये. प्रवाशांच्या मागण्या लक्षात घेता सुरू करण्यात आलेल्या या बस सेवेचा लाभ प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात घ्यावा असं आवाहन बेस्ट प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. PFचे पैसे काढायचे आहेत का? त्याआधी नियम जाणून घ्या, नाहीतर अडचणीत याल. बहुतेकदा कागदपत्रांच्या त्रुटीमुळे PF दावा नाकारला जातो. PF फॉर्ममध्ये नाव, कौटुंबिक तपशील, अपूर्ण KYC तपशील, चेक पासबुकचा अस्पष्ट फोटो, चेकबुकवर नाव नसणे, बँकेचे अपूर्ण तपशील, नोकरीत रुजू होण्याच्या आणि सोडण्याच्या तारखेतील फरक, वय आणि जन्मतारीख यासारख्या चुकीच्या माहितीमुळे PFOद्वारे PFचा क्लेम नाकारला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत PF फॉर्ममध्ये तुमची अचूक माहिती भरावी लागते. PF धारकाचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्यांना PF रकमेवर दावा करण्यासाठी फॉर्म 20 भरावा लागेल. हा फॉर्म EPFOच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून भरल्यानंतर जवळच्या EPFO कार्यालयात जमा करावा. याशिवाय या फॉर्मसोबत मृत्यू प्रमाणपत्र, पालक प्रमाणपत्र, नॉमिनी फॉर्म, दावेदाराचे प्रमाणपत्र, उत्तराधिकार प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील सादर करावा. आधार कार्ड 10 वर्ष जुनं आहे का? 14 जून आधी करून घ्या हे काम, नाहीतर भरावे लागणार पैसे. UIDAI ने एक्सवरती पोस्ट करत माहिती दिली आहे. आधार कार्ड फ्रीमध्ये अपडेट करण्याच्या तारखेत ही वाढ झाली आहे. आता तुम्ही 14 जून 2024 पर्यंत फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट करू शकता. UIDAIच्या माहितीनुसार 10 वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे गरजेचे असते. घर बसल्याच नाव, पत्ता, जन्मतारीख बदलू शकता. जर तुम्ही 14 जूनच्या आधी अपडेट करत आहात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी द्यावी लागणार नाही. मात्र या तारखेनंतर कोणतेही बदल केल्यास तुम्हाला शुल्क भरावे लागतील. या बाबतीचा डिटेल व्हिडिओ तुम्ही वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. 100 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्याचा निर्णय. जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता आपल्या देशातल्या युवा वर्गाकडे असून या क्षमतांचा विकास करण्यासाठी राज्य सरकारनं 100 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे, असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल स्पष्ट केलं. या विकास केंद्रांचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झालं, त्यावेळी ते बोलत होते. बदलत्या तंत्रज्ञानानुसार जागतिक पातळीवर कुशल मनुष्यबळाची मागणी वाढत आहे. त्यामुळे काळाशी सुसंगत असे कौशल्य प्रशिक्षण युवा वर्गाला या केंद्राच्या माध्यमातून दिलं जाईल, असं ते म्हणाले. मुंबई पोलिसांचा सन्मान. IMC उत्कृष्ट सार्वजनिक सेवा 2023-24 पुरस्कार प्रदान करण्यात आले. मुंबई पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीच्या सन्मानार्थ काल मुंबईत चर्चगेट इथल्या IMC मुख्यालयात IMC उत्कृष्ट सार्वजनिक सेवा 2023-24 पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या हस्ते 2 महिला पोलीस अधिकाऱ्यांसह 10 पोलीस कर्मचाऱ्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. नागरिकांसाठी सायबर जागरूकता आवश्यक असल्याचं पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी सांगितलं. सायबर आणि आर्थिक फसवणुकीची तक्रार करण्यासाठी 1930 तर महिला सुरक्षिततेसाठी 103 हा हेल्पलाईन क्रमांक असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. गुन्ह्यांचा अचूक शोध, दोष सिद्ध करणे, मालमत्तेची पुनर्प्राप्ती, नागरिकांच्या संरक्षणासाठी साहसी कृत्य, अंमली पदार्थांवर आळा घालण्यासाठी केलेले कार्य, सायबर गुन्ह्यांचा तपास या क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी हे पुरस्कार दिले जातात.
मुंबईतल्या प्राचीन देवस्थानांचं सौंदर्यीकरण मुंबई महापालिकेच्या माध्यमातून केलं जाणार. मुंबईतल्या प्राचीन देवस्थानांचं सौंदर्यीकरण मुंबई महापालिकेच्या माध्यमातून केलं जाणार असून त्यासाठी निधी देण्याचा निर्णय आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत झाला. महालक्ष्मी मंदिर परिसर विकासासाठी 60 कोटी रुपये, मुंबादेवी मंदिर सौंदर्यीकरणासाठी 220 कोटी रुपये, वडाळा आणि जगन्नाथ शंकरशेठ स्मारकासाठी 35 कोटी रुपये तर भागोजी कीर स्मारकासाठी 20 कोटी रुपये निधी दिला जाणार आहे. यावेळी प्राचीन स्थापत्य शैलीचा वापर केला जावा तसंच भाविकांना सोयीसुविधा पुरवल्या जाव्यात अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. One nation one election Kovind समितीने 18,626 पानी अहवाल राष्ट्रपतींना सादर केला. भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली वन नेशन वन इलेक्शन या विषयावरील उच्चस्तरीय समितीने भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली आणि आपला अहवाल सादर केला. या अहवालात एकूण 18,626 पानांचा आहे. हा अहवाल 2 सप्टेंबर 2023 रोजी याच्या निर्मितीवर तज्ज्ञांशी चर्चा करून आणि 191 दिवसांच्या संशोधनानंतर सादर करण्यात आला आहे. या अहवालात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याची माहिती देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात लोकसभा आणि राज्यसभा विधानसभांच्या निवडणुकांच्या 100 दिवसांच्या आत नगरपालिका आणि पंचायतीच्या निवडणुका व्हाव्यात. अशा प्रकारे नगरपालिका आणि पंचायती लोकसभा आणि राज्य विधानसभांशी जोडले जातील असे सांगण्यात आले आहे. फाळणीवेळी पाकिस्तानमध्ये 21% हिंदू, आता सीएबाबत अमित शहांनी स्पष्ट केली भूमिका. काँग्रेसने तेव्हा आपल्या अनेक मंचांवरून लोकांना आश्वस्त केलं होतं की सध्या हिंसा सुरू असल्याने आहे तिथे थांबा, त्यानंतर तुम्हाला देशाचे नागरिकत्व देण्यात येईल असं सांगण्यात आलं. पण काँग्रेसने आपलं आश्वासन पूर्ण केलं नाही असं शहा म्हणाले. फाळणी झाली तेव्हा पाकिस्तानमध्ये 23% हिंदू होते, आता सध्या 3.7% हिंदू राहिले आहेत. इतके सारे लोक कुठे गेले? एवढे लोक तर भारतात आले नाहीत. या लोकांचं धर्म परिवर्तन झालं, त्यांना अपमानित करण्यात आलं, दुय्यम नागरिकही ठरवण्यात आलं. हे लोक कुठे जाणार याचा विचार आपल्याला करावा लागेल असं अमित शहा म्हणाले. देशातील अल्पसंख्याक आणि इतरांना घाबरायचं कारण नाही असं म्हणत अमित शहांनी आपली भूमिका स्पष्ट केली. निवडणुकीपूर्वी सरकारची खेळी, ईव्ही खरेदीवर मिळणार 50,000ची सबसिडी. अवजड उद्योग मंत्रालयाने देशात ई व्हेकलला चालना देण्यासाठी नवीन योजनेची घोषणा केली आहे. एप्रिल 2024 ते जुलै 2024 या 4 महिन्यात ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेनुसार प्रति दुचाकी वाहनासाठी 10,000 रुपयांची मदत देण्यात येईल. त्या आधारे जवळपास 3.5 लाख दुचाकी वाहनांना मदत पोहोचवण्यात येणार आहे. तर ई कार्ट, ई रिक्षा या 3 चाकी वाहनांसाठी 25,000 रुपयांपर्यंत मदत देण्यात येईल. 41,000 वाहनांपेक्षा अधिक वाहनांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. मोठे 3 चाकी वाहन खरेदीवर 50,000 रुपयांची मदत देण्यात येईल. फेम 2 अंतर्गत 31 मार्च 2024 पर्यंत अथवा मदत निधी येईपर्यंत विक्री करण्यात येणाऱ्या ई वाहनांना ही मदत देण्यात येईल.
सुखबीर संधू, ज्ञानेश कुमार नवे निवडणूक आयुक्त, अधीर रंजन चौधरी यांनी दिली माहिती. त्रिसदस्यीय समितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा आणि विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांचा समावेश होता. निवडणूक आयोगाच्या नियुक्तीसाठी समितीच्या याआधीही बैठका झाल्या होत्या. आज 2 नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. मात्र अधीर रंजन चौधरी यांनी समितीमध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या समावेशावरून टीका केली आहे. 9 मार्च रोजी अरुण गोयल यांनी आयुक्त पदाचा राजीनामा दिला होता. काही खाजगी कारणासाठी त्यांनी हा राजीनामा दिल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना ही मोठी घडामोड होती. गोयल यांच्या राजीनाम्यामुळे निवडणूक आयुक्ताच्या 2 जागा रिक्त झाल्या होत्या. शेतकऱ्यांच्या विजेचा भार राज्य सरकार उचलणार, मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून 11,585 कोटी तसेच कृषी वाहिन्यांच्या सौर ऊर्जीकरणासाठी आशियाई पायाभूत गुंतवणूक बँकेकडून 9,020 कोटी रुपयांचे कर्ज घेण्यास आज मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या आठवड्यात झालेल्या सलग दुसऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत 26 निर्णय घेण्यात आले. राज्यातील शेतकऱ्यांना माफक दरात व त्यांच्या सोयीच्या कालावधीत वीज पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली आहे. मुंबईने रणजी चषक जिंकला, विदर्भावर मात करत 42व्या जेतेपदावर नाव कोरलं. अजिंक्य रहाणेच्या मुंबई संघानं चषकावर नाव कोरलं. मुंबईने विदर्भाच्या संघाचा 169 धावांनी पराभूत करत 42व्या रणजी करंडकावर आपलं नाव कोरलं. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर मुंबई विरुद्ध विदर्भ असा फायनलचा थरार रंगला. रणजी करंड्याची फायनल चौथ्या दिवसा अखेर यजमान मुंबईच्या बाजूने झुकली होती. या सामन्यात विदर्भानं चौथ्या दिवसा अखेर 5 बाद 248 धावांची मजल मारली होती. त्यामुळे विदर्भासमोर विजयासाठी पाचव्या आणि अखेरच्या दिवशी 290 धावांचं कठीण आव्हान होतं. त्या तुलनेत मुंबई विजयापासून केवळ 5 विकेट सुरू होती. आज मुंबईने विदर्भाचे 5 फलंदाज तंबूत धाडून विजय मिळवला. मला अटक करायला हिंमत लागते, मराठ्यांच्या नादी लागाल तर, जरांगेंचा पुन्हा फडणवीसांवर निशाणा. माझा मराठ्यांना शब्द आहे, जेलमध्ये सडेल पण तुमच्याशी गद्दारी करणार नाही. devendra fadnavis चिल्लर चाळे करतात, मस्ती करणाऱ्याला अवजाव करत नसतात. मराठ्यांच्या नादी लागाल तर तुमचं राजकारणच संपून जाईल. आजपासून devendra fadnavis यांना अवजाव बोलणं बंद. devendra fadnavis यांनी पातळी सोडली आहे. तुझ्या एसटी रिकाम्या जातात, आम्ही काय करावं? तू काय बधीर झालेला मंत्री आहेस का? तू मला जेलमध्ये टाक, मराठे काय करतात बघ, असा इशारा जरांगेंनी दिला आहे. आज बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात लोकांशी संवाद साधत आहेत. अशा केजमध्ये बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे.
कुत्र्यांचे हल्ले वाढले, या 23 जातींच्या कुत्र्यांच्या प्रजननावर बंदीचे पाऊल. पाळीव कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे मृत्यूच्या वाढत्या घटनांबाबत केंद्र सरकारने चिंता व्यक्त केली आहे. यानंतर केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने राज्यांना पत्र लिहिले आहे. या पत्रात pitbull terriers, American bulldogs, Rottweilers आणि मास्टिफसह 23 जातीच्या क्रूर कुत्र्यांच्या विक्री आणि प्रजननावर बंदी घालण्याचे निर्देश दिले आहेत. पशुसंवर्धन आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या तज्ज्ञ समितीनेही अशा जातीच्या कुत्र्यांच्या आयातीवर बंदी घालण्याची शिफारस केली. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. कोरोनाने कमी केले मानवाचे आयुष्य, सरासरी वयात झाली घट. कोरोनाचा धोका संपलेला आहे, परंतु कोरोनाचे दुष्परिणाम संपले नाही. कोरोना झाल्यांपैकी काही जणांवर अजून त्याचे परिणाम जाणवत आहेत. एकंदरीत सर्व मानवजातीसाठी चिंता करणारी बाब समोर आली आहे. वैद्यकीय विज्ञानामुळे मानवाचे वाढलेले आयुष्य कोरोनाने कमी केले आहे. नवीन वैद्यकीय सुविधांमुळे मानवाचे आयुष्य वाढले होते. 1950 मध्ये मानवाचे सरासरी वय 49 वर्ष होते. ते 2019 मध्ये 73 वर्षापेक्षा जास्त झाले. परंतु 2019 मध्ये कोरोना आला, त्यानंतर ही प्रक्रिया उलटी झाली. 2019 ते 21 या दरम्यान मानवाचे सरासरी आयुष्य 1.6 ने घटले आहे. कोरोनाचा सर्वात गंभीर दुष्परिणाम समोर आला आहे. जगातील 84% देशांमधील आयुर्मान घटल्याचे अहवालात म्हटले आहे. ओलाची इलेक्ट्रिक रिक्षा लवकरच बाजारात, बजाजसह महिंद्राला तगडे आव्हान. ओला कंपनीने रिक्षा सेवा सुरू केल्यानंतर त्याला अल्पावधीतच चांगला प्रतिसाद मिळाला. सध्या इलेक्ट्रिक टू व्हीलर सेगमेंटमध्ये कंपनीचं 40% बाजारावर कब्जा आहे. कंपनी लवकरच तिचा IPO पण बाजारात आणत आहे. आता कंपनीने तीन चाकी वाहनांचे उत्पादन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ईटीच्या वृत्तानुसार ओला कंपनीने या नवीन इलेक्ट्रिक तीन चाकी वाहनांचे नाव राही असे निश्चित केले आहे. हे तीन चाकी वाहन येत्या काही महिन्यात बाजारात दाखल होऊ शकते. या नवीन इलेक्ट्रिक वाहनांचा बाजारात मुख्यतः महिंद्रा ट्रिओ, पियाजिओ ॲप आणि बजाज आरी यांसारख्या मॉडेलशी सामना होईल. कंपनी ई ऑटो रिक्षावर अनेक वर्षापासून काम करत आहे. पीएफ खात्याने दिला झटका, क्लेम रिजेक्ट झाला, ही चूक पडली महागात. पीएफचे अंतिम दावे निकाली काढताना अडचणी येत आहेत. फायनल सेटलमेंट क्लेम रिजेक्टचे प्रमाण वाढले आहे. 5 वर्षात हे प्रमाण 13 टक्क्यांहून 34 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार दावे फेटाळण्याचे अनेक कारणे आहेत. दावा फेटाळण्याविषयी पीएफओच्या संचालक मंडळाने पण चिंता व्यक्त केली आहे. ईपीएफओचे हेल्प डेस्क कर्मचारी अर्जात सुधारणा करण्यासाठी मदत करत आहेत. या अत्यंत किरकोळ चुका आहेत. स्पेलिंगमधील चूक, पीएफ खाते क्रमांकात चूक व इतर चुका महागात पडत आहेत. पैशांची चणचण असतानाही या चुकांमुळे त्यांना वेळेत रक्कम काढता येत नाही. उलट त्यांचा दावा या चुकांमुळे फेटाळला जात आहे.
संरक्षण मंत्रालयाने 34 ध्रुव MK-3 helicopter खरेदीसाठी HAL सोबत 8,073 कोटी रुपयांचा करार केला. सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीने गेल्या आठवड्यात या दोन खरेदी प्रकल्पांना मान्यता दिली होती. मंत्रालयाने म्हटले की 34 ध्रुव MK हेलिकॉप्टरने सियाचीन ग्लेशियर आणि लडाख सारख्या उंच उंचीच्या भागात यांची कामगिरी सिद्ध केली आहे. ते पाणी आणि जमीन दोन्हीसाठी उपयुक्त आहे. ध्रुव MK-3 ची CIG आवृत्ती देखील सागरी निगराणी, बचाव आणि सैन्याच्या वाहतुकीसाठी तयार करण्यात आली आहे. या कराराअंतर्गत भारतीय लष्कर आणि तटरक्षक दलासाठी 34 ध्रुव MK-3 helicopter आणि इतर उपकरणे विकत घेतली जाणार आहेत. या करारानंतर खरेदी करण्यात आलेल्या हेलिकॉप्टरपैकी लष्कराला 25 तर तटरक्षक दलाला 9 हेलिकॉप्टर्स मिळणार आहेत. शॉर्ट कमिशन महिला अधिकारी कायमस्वरूपी कमिशन मागू शकत नाही, भारतीय तटरक्षक दलाने सर्वोच्च न्यायालयात उत्तर दिले. भारतीय तटरक्षक दल अधिकाधिक महिला अधिकाऱ्यांना सेवेत सामावून घेण्यास वचनबद्ध आहे. भारतीय तटरक्षक दलाने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले की शॉर्ट सर्व्हिस कमिशन ACC अधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्याच्या सध्याच्या भरती नियमानुसार ते कायमस्वरूपी कमिशन घेऊ शकत नाही. भारतीय तटरक्षक दलाने कायमस्वरूपी कमिशन मागणी करणाऱ्या एका महिला अधिकाऱ्याने दाखल केलेल्या याचिकेला उत्तर म्हणून दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात ही माहिती दिली आहे. सेन्सेक्स निफ्टी तेजीसह बंद. मिड स्मॉल कॅपमध्ये पुन्हा वाढ. कोणते शेअर्स घसरले? शेअर बाजारातील व्यवहार गुरुवारी वाढीसह बंद झाले. NSE Nifty 148 अंकांनी वाढून 22,146च्या पातळीवर बंद झाला, तर BSE Sensex 335 अंकाच्या वाढीसह 73,097च्या पातळीवर बंद झाला. बाजारात सर्वाधिक खरेदी IT, pharma आणि मेटल क्षेत्रात झाली, तर बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात विक्री झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.